गाव म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येते? खराब रस्ते, उद्ध्वस्त ड्रेनेज, कुठे टाकलेला कचरा आणि खराब मॅनेजमेंट. पण चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर तालुक्यातील एक असं गाव जे एवढं डेव्हलप झालं आहे की आपण विचार पण नाही करू शकत. हे गाव म्हणजे स्वच्छता, शिक्षण, क्रीडा, आरोग्य याचं आदर्श मॉडेल. आणि विशेष म्हणजे हे गाव आहे शहरापेक्षा पण जास्त डेव्हलप. तर चला, आज आपण भेट देतो या प्रेरणादायक गावाला, साताऱ्याला. आणि विशेष म्हणजे आज आपण बोलणार आहोत या गावाचे मार्गदर्शक आणि प्रेरणास्थान सरपंच गजानन गुलाडे यांच्याशी. तुम्हाला हे गाव डेव्हलप करण्याचं असं प्रोत्साहन होतं भेटलं?
सर, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची ग्रामगीता.
अच्छा.
हां, कारण ग्रामगीतेमध्ये सांगितलं आहे की खेडे हे स्वयंपूर्ण झाले पाहिजे आणि खेडे हे तीर्थ झाले पाहिजे, गावं हे तीर्थ झाले पाहिजे. त्या हिशोबाने आम्ही काम करतो आहे.
अच्छा.
आणि या करताना म्हणजे गुरुदेव सेवा मंडळ असेल किंवा गावाचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे, सर्व लोक एकत्र येऊन गावासाठी काम करतात, माझं गाव म्हणून काम करतात, त्यामुळे हे सर्व काही दिसतं सर.
वृद्ध विश्रांती निवारा आहे, त्याची आयडिया तुम्हाला कशी कळाली?
सर, काय होतं, गावामध्ये जे 60 वर्षावरील वृद्ध लोक असतात <clears throat> ते आपल्या घरी एकतर कंटाळलेले असतात किंवा ग्रुपमध्ये बसत नसल्यामुळे त्यांना थोडा संकुचित वृत्ती निर्माण होते.
हां. बरोबर.
तर ते लोक एकत्र येऊन बसावेत आणि त्यांचा जो थकता काळ आहे, उतरता काळ आहे, तो एक आनंदात जावा याकरिता ग्रामपंचायतनी या प्रकारची एक झोपडी निर्माण केली आणि त्या सर्व लोकांनी या ठिकाणी एकत्र बसतात, त्या वृत्तपत्र वाचतात, त्यांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, 2 टाईम चहाची व्यवस्था आहे आणि सर्व समवयीन लोक एकत्र येतात आणि आपला आनंद द्विगुणित करतात.
अच्छा.
हा एकमात्र उद्देश होता की वृद्ध लोकांनी चांगला उतरता काळ चांगला जावा याकरिता.
बरं. आणि तिथे TV पण दिसला आहे.
हां, TVची व्यवस्था आहे, बातम्या ऐकतील किंवा जे काही मनोरंजन करायचं आहे ते करतील आणि 5-6 वाजता इथून आपापल्या घरी जातील.
बरं.
हा झाड गावकऱ्यांकडून घेतलेला आहे, म्हणजे एक देणगी म्हणून, आणि तो संगोपन करण्याची जबाबदारी गावातल्या एका व्यक्तीकडे दिली आहे.
अच्छा.
जवळपास अशा 80 कुंड्या बनवलेल्या आहेत, 80 लोकांकडनं देणगी घेतलेली आहे आणि 80 लोकांकडे आपण अशी जबाबदारी दिलेली आहे संगोपन करण्याची, जेणेकरून आपला सहभाग, लोकांचा सहभाग वाढावा आणि गाव विकासामध्ये हातभार लावावा. शिव्यामुक्त गाव आहे सर आपला, कोणी देणार नाही आणि जो देताना समजा आढळला तर त्याच्या ₹500 दंड, आणि ₹500 दंड नाही दिले तर आपण ग्रामपंचायतद्वारे पुरवण्यात येणारे सर्व डॉक्युमेंट्स थांबवतो. त्याच्यात गांडूळ खत तयार होते इथं.
हे कोण बनवतात हे मग?
हे आता महिला मंडळाकडे दिले आम्ही, म्हणजे बचत गटाच्या महिलांना. आता ह्या 2 बेडवरती गांडूळ सोडलेले आहेत. हां, तर हे काही दिवसामध्ये पूर्ण खत होणार. नंतर हा खत गाळून ते पुन्हा मग विक्रीसाठी नेतील आणि इथले गांडूळ मग दुसऱ्या याच्यामध्ये शिफ्ट केले होईल. या ठिकाणी गरम पाणी, हँडवॉश, आणि इथे आपण 5 रुपयामध्ये 15 लिटर आणि थंड पाणी पुरवतो इथनं.
हे पिण्याचे पाणी 24 तास सुरू आहे का?
हा 24 तास सुरू आहे. सर्वांना आपण ते कार्ड बनवून दिलेले आहेत.
तो कार्ड इथे स्कॅन करणार आणि इथून 15 लिटर पाणी त्याला मिळेल.
आता मुला मुलींसाठी उघडली आहे एक अशी लायब्ररी जिथे केवळ पुस्तकच नाही तर लाईट गेल्यावरही अभ्यास थांबत नाही, कारण इथे आहे इन्व्हर्टरची सोय, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली आहे. फक्त अभ्यासच नाही तर आरोग्याचाही विचार केला आहे. सगळ्या महिलांसाठी इथे मोफत सॅनिटरी पॅड उपलब्ध आहे आणि भस्म मशीन सुद्धा आहे. मन आणि शरीर दोन्ही तंदुरुस्त राहावं म्हणून खेळण्यासाठी बास्केटबॉल ग्राउंड पण आहे.
आपण या ठिकाणी बघतोय छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा. आता काय ग्रामीण भागामध्ये काय होतं आहे की जातीय जातीय तेढ निर्माण होत असतात आणि माझी जात मोठी, माझा धर्म मोठा या गोष्टी चालतात. परंतु या गोष्टी आमच्या गावामध्ये येऊ नयेत, सर्व जाती पंथ संप्रदायाचे लोक एकत्र राहावे याकरिता आम्ही सर्व गावाच्या सहमतीने आणि त्यांच्या सहभागातून आणि श्रमदानातून छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा निर्माण केला आणि सर्वजणांचा याकरिता प्रोत्साहन मिळाला आणि त्याच्यामुळे कोणताही म्हणजे जातीय तेढ किंवा असं काही नाही.
गाव मस्त बनवलं आहे तुम्ही.
हा, सुरू आहे प्रयत्न. एक गाव जिवंत माणसाचं गाव असं असायला पाहिजे.
बरोबर.
जिवंत माणसाचं, ज्या गावात जिवंत लोक असतात.
तर सातारा हे एक गाव ना एक पूर्ण टुरिस्ट प्लेस वाटते.